बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेच्या मार्फत राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांचा जो पुणे इथे कार्यक्रम चालू होता तिथे गोंधळ घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. सर्वप्रथम या प्रकाराचे मी निषेध व्यक्त करतो. अत्यंत संवेदनशीलपणे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्या आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला, पोलिसांनाही थांबवलं की त्यांना त्यांचं म्हणणं मांडून दे. आणि माननीय अजितदादा पवार साहेबांनी आंदोलकांशी संवाद साधत असताना स्पष्टपणे सांगितलं की कालच राज्याचे महसूल मंत्री, भारतीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे हे अमरावतीला उपोषणाच्या स्थळी गेले होते. तिथे बच्चू कडूंशी त्यांनी संवाद साधला आणि नंतर माननीय मुख्यमंत्र्यांशी दूरध्वनीवरून बच्चू कडूंचं बोलणं करून दिलं. शासन बच्चू कडूंच्या मागण्यांकडे अत्यंत संवेदनेने विचार करतंय. त्यांनी मुख्यमंत्र्यांनी त्वरित निर्णय घोषित केला की त्यांच्या मागण्यांसाठी एक समिती बनवण्यात येईल आणि त्या समितीमध्ये स्वतः बच्चू कडू एक सदस्य असतील आणि त्यामुळे महायुतीचं सरकार बच्चू कडूंच्या मागण्यांकडे अत्यंत संवेदनशीलतेने हाताळत असताना आज जाणीवपूर्वक राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या पुणे येथील कार्यक्रमामध्ये जो गोंधळ घालण्याचा प्रयत्न प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला याचा सर्वप्रथम करावा तेवढा निषेध कमी आहे.
काय वाटतं, वारंवार बच्चू कडूंना महायुतीमध्ये अनेक वेळा दिव्यांगांना देखील काही गोष्टी देण्यात आल्या होत्या, मात्र तरी सुद्धा अशा प्रकारचे आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी करताना दिसतात.
संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं की ज्यांनी दिव्यांग मंत्रालय सुरू केलं आणि हे दिव्यांग मंत्रालय सुरू केल्यानंतर त्याचं अध्यक्षपद बच्चू कडू यांना देण्यात आलं. महायुतीचं महाराष्ट्रातलं सरकार हे दिव्यांगांचे प्रश्न सुटले पाहिजेत यासाठी कटिबद्ध आहे, अत्यंत संवेदनशील देखील आहे. पण सातत्याने आपल्या मागण्यांसाठी टोकाची भूमिका घेणं हे देखील योग्य नाही. सातत्याने महायुती सरकारचे अनेक मंत्री, आमदार हे बच्चू कडूंच्या उपोषणस्थळी जात आहेत. आत्ता देखील राज्याचे उद्योग मंत्री माननीय उदय सामंतजी हे घटनास्थळी आहेत, बच्चू कडूंशी संवाद साधतायत. त्यामुळे आणि सरकार संपूर्णपणे बच्चू कडूंच्या मागण्यांवर विचार झाला पाहिजे, त्याच्यावर कमिटी देखील सरकारने गठीत केलेली आहे. पण जाणीवपूर्वक काहीतरी करायचं आणि आज पुण्यामध्ये जो प्रकार केला त्यांनी तो अत्यंत चुकीचा आहे.
का वाटतं अजितदादांना टार्गेट केलं जातं?
कुठेतरी पार्टी घेतल्या या संस्थेत.
नाही ना, आज म्हणून मी सांगितलं ना की राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या कार्यक्रमामध्ये जो गोंधळ घालण्याचा प्रयत्न प्रहारच्या कार्यकर्त्यांनी केला हा चुकीचा आहे. माननीय अजितदादांनी देखील त्यांच्याशी संवाद साधला, त्यांना शासन म्हणून महायुतीची भूमिका समजावून सांगितली आणि मग पोलिसांनी त्यांना बाहेर काढलं. पोलिसांनी देखील अत्यंत संयमी भूमिका घेत आंदोलनकर्त्यांना नंतर त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी बाहेर काढलं. पण बच्चू कडूंनी देखील आपल्या कार्यकर्त्यांना आवर घातला पाहिजे.
मला वाटतं येणाऱ्या काळात बच्चू कडूची समजूत काढण्यासाठी अनेक मंत्री जात आहेत, स्वतः अजितदादा देखील त्या ठिकाणी जातात.
शेवटी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधल्यानंतर खरं तर त्यांना आवाहन मी करतो की त्यांनी उपोषण मागे घ्यावं. सरकारने एक कमिटी गठन करण्याचं ठरवलेलं आहे ज्याच्यामध्ये बच्चू कडू स्वतः सदस्य असतील. त्यामुळे फार टोकाची भूमिका देखील आता बच्चू कडूंनी घेऊ नये.
महाराष्ट्रवादी रे.